त्यांनी उपराष्ट्रपदा पदाची निवडणूक पितृपक्षात घेतली, याचं कौतुक केलं पाहिजे नरेंद्र मोदींनी.
त्यांनी तुमचं कौतुक त्यांना समजलं नाही?
नाही, ते बिंडोकच आहेत ना, त्यांना कौतुकही समजत नाही की त्यांनी अंधश्रद्धेवर मात करून पितृपक्षामध्येही निवडणूक घेतली, याबद्दल त्यांचं कौतुकच केलं पाहिजे.
सर सर एक प्रश्न असा आहे की वारंवार जेव्हा क्रॉस वोटिंगचा प्रश्न येतो तेव्हा वारंवार विशेषतः तुमच्याच पक्षाचे खासदार करतील असं म्हटलं जाते.
सर, क्रॉस वोटिंगची शक्यता व्यक्त केली जात आहे.
दरम्यान शिंदेचे माजी खासदार कृपाल तुमाने म्हणाले की तुमच्यावर लोक नाराज आहेत, ऐंशी टक्के लोक आमच्या संपर्कात आहेत, संजय राऊतांवर नाराज आहेत आणि आमच्याकडे येतील महापालिकेपूर्वी.
कोण म्हणतंय हे?
कृपाल तुमाने असं म्हणतात.
ज्यांचा आम्ही पराभव केला लोकसभेला ते म्हणतायत ना, दारुण पराभव केला लोकसभेला. काय यांच्यावर तुम्ही यांना महत्त्व देता या लोकांना? हे फ्रस्ट्रेशन आहे. ज्यांचा स्वतःचा पक्ष भाजपात विलीन व्हायला निघालेला आहे, ज्यांचा स्वतःचा पक्ष भाजपात विलीन व्हायला निघालेला आहे, ते दुसऱ्यांच्या आमदार विलीन करण्याच्या भाषा करतायत. आज जे शिवसेनेमध्ये आमदार आहेत, खासदार आहेत, तो शुद्ध निष्ठावंत निष्ठावंत असे लोकांचा पक्ष आज उरलेला आहे. ज्यांना जायचं होतं तो गाळ निघून गेला. जे पैशाला विकत गेले, दहशतीला किंवा सी बी आय ईडीच्या धमक्यांना घाबरून निघून गेले, त्यांनी आमच्या पक्षातल्या कडवट निष्ठावंतांवरती बोलणं हा निष्ठावंतांचा आणि शिवसेनेचा आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा अवमान.
पंत
ज्या ज्या जे कोणी आमदार आहेत ज्यांनी हे भाष्य केलेलं आहे ते कधी काळी शिवसेनेचे खासदार होते, आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे. आमच्याकडून गेल्यावर त्यांचा पराभव झाला त्यांच्याच मतदारसंघात, मग त्यांना मागच्या दरांना विधान परिषदेमध्ये आणलं आणि ते आता सांगतायत हे फुटणार ते फुटणार. त्यावर तुमचं नशीब फुटलं आहे ते बघा आधी. भविष्यामध्ये हा पक्ष भाजपात विलीन होतो, त्या संदर्भात चर्चा आणि बोलणी सुरू पण झालेली आहे. हे बहुतेक त्यांना माहीत नसावं.
सर
सर, देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की मी फिनिक्स आहे, फिनिक्स पुरस्कार देताना त्यांना एक पुरस्कार दिला गेला, त्यावेळेस ते म्हटले की अनेकांना वाटलं होतं माझी राख होईल, पण मी भरारी घेतली त्यातनं. पण
ते बरोबर बोललेले आहेत. फिनिक्स पक्ष हा वारंवार राखेतून भरारी घेतो, बरं का, त्याची पुन्हा पुन्हा राख होते, पुन्हा पुन्हा तो भरारी घेतो. म्हणजे त्यांनी शिवसेनेचं उदाहरण दिलं. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी वारंवार शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेना पुन्हा पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशात झेप घेत राहिली. त्याच्यामुळे जर त्यांनी स्वतःची तुलनाही फिनिक्स पक्षाप्रमाणे केली असेल, याचा अर्थ त्यांचीही राख रांगोळी करण्याचा प्रयत्न त्यांच्या सहकार्यानेच केलेला आहे. हे आम्ही या आंदोलनात सुद्धा बघितलं. आणि शिवसेनेनं कायम स्वतःला फिनिक्स पक्षाची उपमा दिली. गेल्या आणि
राख रांगोळी सहकारीच पक्ष सत्ताधारी.
नक्कीच. चला, thank you.
Sir, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाबला जात आहेत पाहणी करण्यासाठी. मोठं नुकसान झालेलं आहे तिकडे. त्यानंतर ते मणिपूरला देखील जाणार आहेत तेरा तारखेला.
आता त्यांच्याकडे कदाचित त्यांना उपरती झाली असेल. पंजाबमध्ये ते इतक्या उशिरा जात आहेत आणि मणिपूरला ते तीन वर्षांनी चाललेले आहेत. त्याच्यावर ते काय बोलणार, बोलू जातील तेव्हा पाहू आम्ही त्यांचं काय तिथे नौटंकी होते ती. चला, हिंदी में खुश है.
सर, आज उपराष्ट्रपति पद का चुनाव है, कहा जा रहा है कि क्रॉस वोटिंग हो सकती है, इसके बारे में आपका क्या कहना है?
सर सर एक हिंदी में चुनाव है तो.
देखिए, क्रॉस वोटिंग अगर होती है, ये आप तक उनको अब तक खबर आई है, उसका मतलब है भारतीय जनता पार्टी हो, क्रॉस वोटिंग दोनों तरफ से हो सकती है ना, एक तरफ से नहीं होती. क्रॉस वोटिंग का सबसे ज़्यादा धोखा, डर ये सत्ताधारी पार्टी को है. इतनी कमज़ोर सरकार आज नरेंद्र मोदी की है, उनके साथ जो लोग लगे हुए हैं आज मित्र पक्ष वाले, वो मेंटली स्थिर नहीं है उनके साथ. अगर ऐसा होता, ये सरकार मजबूत होती तो बीजू जनता दल, के सी आर साहब की पार्टी, अकाली दल, ये सभी पार्टियों ने अब तक सदन में सभी मुद्दे पर सरकार को समर्थन दिया है. लेकिन ये लोग एन डी ए के उम्मीदवार को उपराष्ट्रपति पद के चुनाव में मत देने को तैयार नहीं, वोट देने को तैयार नहीं है. उसका मतलब क्रॉस वोटिंग का सबसे ज़्यादा खतरा किसको है? एन डी ए को है.
सर, इसमें एक बात यह है कि वीवी गिरी जो कांग्रेस के कैंडिडेट थे अपने इंदिरा गांधी के, वो चुन के आए थे, ऐसा कुछ हो सकता है कि इस बार?
देखिए, मैं कुछ बोलूँगा नहीं, ये चुनाव है और चुनाव बहुत अच्छा तरह से चल रहा है, दोनों तरफ से अपने अपनी ताकत लगाई है. ये संवैधानिक पद के लिए चुनाव है. अगर यहाँ भी भारतीय जनता पार्टी कुछ हॉर्स ट्रेडिंग का काम करती है तो मुझे लगता है ये देश का दुर्दैव है.
सर, एक सवाल ऐसे.
सर, चितळे समिती सर, ज्या वारंवार जलसंपदा खात्यातील अजित पवारांच्या भ्रष्टाचारावरती बोलणाऱ्या विजय पांढरेंनी एक आरोप केलाय की चितळे समितीनं अहवाल योग्य पद्धतीने मांडला नाहीये.
एक लक्षात घ्या,
जर उच्चस्तरीय चौकशी नेमून चौकशी जर केली समिती नेमून तर अजित पवारांना जेलमध्ये जावं लागणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात फक्त अजित पवार नाहीत, किमान बारा मंत्री असे आहेत बरं का, त्यांची जर निष्पक्ष चौकशी केली तर त्यांची जागा वर्षानुवर्ष तुरुंगातच असेल. सिडकोच्या भूखंड घोटाळ्यामध्ये आता एस आय टी लावलेली आहे. पाच हजार कोटीचा जो भूखंड शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदे यांनी मिळून बिवलकर नावाच्या कुटुंबाच्या घशात घातला, याची एस आय टी जर लागलेली असेल याचा अर्थ भ्रष्टाचार झालेला आहे. एस आय टीने निष्पक्ष चौकशी केली तर ह्या मंत्र्यांना जन्मठेप होईल.